बदलापूर येथे शाळकरी मुलींच्यावर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ अन्याय अत्याचार समितीच्या जिल्हाध्यक्षा व रणरागिणी विजया पालवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकारी हवेली तालुका यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हणले आहे की बदलापूर येथे शाळकरी मुलीवर जो अत्याचार झाला असून त्यामुळे माणुसकीला काळिंबा भासणारी घटना घडली असून आजच्या युगामध्ये मुली हा सुरक्षित नसून यामुळे शिक्षणावर त्याचा परिणाम होऊ शकतो. तरी अशा नराधमाला फाशी झालीच पाहिजे. यावेळी पुणे शहराध्यक्ष पल्लवी काळोखे, खडकवासला अध्यक्षा जयश्री कांबळे, संगीता कोंढरे, वैष्णवी क्षीरसागर, सोनल अकोले, रेखा बोंद्रे, अपर्णा महाकाळे, स्मिता पासलकर, विदुला कुलकर्णी आदी महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी देऊन परिसर दणाणून सोडला. बदलापूर येथील नीच नराधमाला न्याय मिळवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशी जिल्हाध्यक्ष विजया पालवणकर यांनी भूमिका घेतली.
नको कोणत्या योजना आम्हाला, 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 नको कोणत्या योजना आम्हाला.